नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बीड जिल्ह्यातील वीज वितरण व अनुषंगिक बाबींचा आढावा आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी कृषी मंत्री dhanjaymundhe यांच्या उपस्थितीत पार पडला. त्यांनी म्हटलं की शासनाने जिल्ह्यात दुष्काळी व दुष्काळी सदृश स्थिती जाहीर केल्याने शेतकऱ्यांना आतापर्यंत सुमारे तीन लाख शेतकऱ्यांना छप्पन कोटी ऐंशी लाख रुपये वीज बिल सवलत दिली आहे. यातून वंचित राहिलेल्या आणखी छत्तीस हजार शेतकऱ्यांना हा लाभ देण्याचा सकारात्मक निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतला आहे. या बैठकीमध्ये वीज वितरण कंपनीच्या वाहिनी विलगीकरण तसेच जुन्या तारा बदलणे, रोहित्र बदलणे या नियमित कामासह दुष्काळ सदृश स्थितीत दिला गेलेला लाभ व कृषी वीज पुरवठ्यासाठी जिल्हा नियोजन समितीने दिलेल्या तरतुदीतील कामाचा आढावा घेण्यात आला. जिल्ह्यात विद्युत वाहिनी पुनर्गठन अर्थात आर डी एस एस अंतर्गत विविध कामे प्रस्तावित आहेत. या कामाचा आढावा घेताना ही कामे गतिमान व कालबद्ध पद्धतीने उद्दिष्ट ठरवून पूर्ण करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर पुढे आणखीन त्यांनी म्हटलं की तर विविध तालुक्यात वीज मंडळाचे काम करणाऱ्या बाह्य यंत्रणांची संख्या कमी आहे. यामुळे त्वरित खंडित वीज पुरवठा सुरळीत करणे शक्य होत नाही. हे लक्षात घेऊन विभागीय या यंत्रणांची संख्या वाढवून त्वरित सेवा प्रदान करण्याच्या दृष्टिकोनातून वीज वितरण कंपनीने पावले उचवा उचलावीत असे निर्देश दिलेले आहेत. शेतकऱ्यांना दिवसा आठ तास व रात्री दहा तास विद्युत पुरवठ्याचे लक्ष समोर ठेवून सर्व कामांना गती देण्यात येईल. यासह चारा डेपो सुरू करणे, पाणीपुरवठा यांचाही समग्र आढावा घेऊन योग्य सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.